बारा वर्षापूर्वी काय झालं होतं, भूतकाळात काय झालं होतं हे आपल्याला या मालिकेत कळणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता बारा वर्षापूर्वी मागे जाते आणि आपल्याला कळणार आहे त्या मास्कमॅनचं सत्य. म्हणजे होतं काय, मालिका सुरू होते त्यावेळेस नंदिनी, जानकी आणि बाय बऱ्याचशा बायका बसलेल्या असतात आणि त्यांच्यामध्ये एकमत होतं की आपल्याला जो एकतर्फी प्रेमामुळे त्रास होतो तो आपण सगळ्यांना सांगायचा. आणि त्यावेळी जानकी एक निर्णय घेते की मला जो त्रास झाला होता त्याबद्दल मी घरच्यांना सांगणार आणि त्याच्या आधी मला ऋषिकेशशी बोलावं लागेल, म्हणून ती घरी आल्यानंतर ऋषिकेशशी बोलते. ऋषिकेश मात्र म्हणतो की आपण जर घरच्यांना आपला भूतकाळाबद्दल सांगितलं तर आणखी प्रॉब्लेम होतील. मात्र जानकी म्हणते आता जे काय होईल ते होऊ दे, आपण आपला भूतकाळ आपल्या घरच्यांना सांगायचा, त्यांना सुद्धा कळायला पाहिजे की आपण आज ज्या कंडिशनमध्ये आहोत त्याच्यामागे आपला भूतकाळच होता म्हणून. मग मात्र ऋषिकेश तिने बो बोलल्याप्रमाणे सारंग, अवंतिका आणि सौमित्राला बोलवतो आणि तिथे मात्र ते दोघे त्यांच्या भूतकाळाबद्दल सांगायला लागतात. आणि त्यावेळेस सीन शिफ्ट होतं, आपल्याला दिसतं की आजीसुद्धा ऐश्वर्याला फोन करून सांगत असते की सौमि म्हणजे सुमित्रा जानकीला घेऊन एका गुरुजींकडे गेली होती ज्यांना भविष्य, भूत आणि वर्तमान काळाबद्दल सगळं माहीत असतं आणि त्यांनी सांगितलं की आज जी काय कंडिशन आहे घराची त्याच्यामागे जानकीचा भूतकाळ आहे. ऐश्वर्याला हे ऐकल्यानंतर स्वतःवर विश्वास बसवत नाही, कारण की मायासुद्धा तिला हेच म्हणाली असती की जानकीचा भूतकाळ पुन्हा आलाय म्हणून. मग तिला पक्की खात्री पडते की मायाने जे काय सांगितलं होतं म्हणजे ते खरंच आहे. आणि त्या त्या त्यानंतर फोन कट केल्यानंतर आपल्याला दिसतं की माया तिथे आली आहे आणि ती आता ऐश्वर्या सांगते की मी तुला जे सांगितलं होतं ना की जानकीचा भूतकाळ वापस आलाय, आता मी तुला सगळं सांगते, तुलाही ते कळायला हवं, कदाचित ते ऐकल्यानंतर तू माझी मदत करशील. ऐश्वर्या कळत नाही असं भूतकाळात घडलं तरी काय होतं आणि ऐश्वर्या तिची मदत का करणार, आपल्याला पण ते जाणून घ्यायचं आहे. पण ते जाणून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं नक्की कोण होता हा मकरंद आणि तो मास्कमॅन का बनला, त्याच्यामागे काय स्टोरी असेल ते तुम्हाला जाणून घ्यायचं ना, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.